नमस्कार मित्रांनो, आपण आता निघालोय न्हावरेच्या यात्रेला. शंभूने खूप हट्ट धरलेला यात्रेला जाण्यासाठी, त्यामुळे शंभूला घेऊन निघालोय आपण यात्रेला आता.
चला.
चलो.
चलो.
चला.
चला. बस, तू कुठं बसणार आहे?
This ad break is brought to you by Rahul Downtown Tathawade by Rahul Construction. Luxurious two and three B H K residences with world-class amenities on Mumbai Bangalore Highway.
Visit Rahul Downtown Tathawade today. Vacation में हमें एक फॉरेन टूर करनी चाहिए. वहाँ मुझे
आत्ता आपण न्हावऱ्यात आलोय. आता बस स्टँडवरती गाडी पार्किंग करून घेऊयात आणि आपण आता यात्रेत जाऊयात.
आता लहान मुलांची विविध प्रकाराचे विविध प्रकाराचे
जो आता काढतोय तो टाकत्यात ना, निवडून टाकायचा. शंभू.
शंभू आय. इकडे बघ माझ्याकडे. असं कर, असं असं कर मला.
यात्रेमध्ये फिरून खूप भूक लागलेली, पाणीपुरी खाल्ली आणि आता चायनीज खायला आलोय. आता चायनीज खाऊन झाले की आता निघायचंय.
आता आम्ही
बघा, आपण शंभूला एवढी खेळणी घेतली. चला, आता आपण घरी जाऊयात.
चला, संपली यात्रा, आता चाललोय घरी. शंभू, यात्रेला बाय कर, बाय कर. आता आम्ही निघालो आहे घरी. यात्रा संपली.
इथे चायनीज.